पुण्याकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी अतिशय महत्त्वाची. सलग दुसऱ्या दिवशी सलग तिसऱ्या दिवशी आता सुट्टी आलेली आहे आणि त्यामुळे कोकणाकडे जाणारे चाकरमानी यांची Khalapur टोल नाक्याजवळ मोठी गर्दी पाहायला मिळते आणि त्याचमुळे वाहतूक कोंडी झालेली आहे. सध्या काय परिस्थिती आहे मुंबई-पुणे एक्स्प्रेस वेवरती हे सांगण्यासाठी विनायक पाटील आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. विनायक.
Khalapur टोल नाक्यावरती आहे ते मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी अजूनही कायम आहे. आठ नऊ वाजल्यापासून ही चार पाच किलोमीटर रांगा लागल्या होत्या, मात्र ह्या रांगा कुठेतरी कमी होत नसल्यामुळे Khalapur टोल नाक्यावरती आहे तो महामार्ग पोलीस आणि Khalapur पोलिसांच्या माध्यमातून जो टोल आहे तो संपूर्ण वाहनांना फ्री करण्यात आलेला आहे. रांगा आहे ते मोठ्या प्रमाणात लागल्यामुळे या ठिकाणी traffic jam झाल्यामुळे सर्व वाहनांना फ्री सोडण्यात येत होतं. या ठिकाणी फक्त कोकणामध्ये जाणारे जी वाहनं आहेत त्यांना पास देण्यात आला होता, त्यांना फक्त टोल फ्री करण्यात आला होता.
हम्म.
मात्र आता ज्या रांगा पाहता, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहता सर्वच वाहनांना पुण्याच्या दिशेने जाताना फ्री सोडण्यात येत आहे. त्यामुळे आता कुठेतरी थोडीशी वाहतूक कोंडी कमी झाली असली तरी अजूनही मात्र तीन किलोमीटर जवळजवळ रांगा तशाच आहेत. कारण आता सलग शनिवार, रविवार, सोमवार असा सलग सुट्ट्या आहेत, त्यामुळे पुण्याला जाणारा वर्ग आहे, सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रातला वर्ग असेल गावी जाणारा, त्याचबरोबर कोकणातली जी या ठिकाणी वळलेली ट्रॅफिक असेल, वाहतूकदार असेल, कोकणवासी असतील, त्यामुळे ही अजूनही कोंडी कायम आहे.
हम्म हम्म. हम्म.
या कोंडीतनं कुठेतरी सूट करण्यासाठी, कोंडी कुठेतरी कमी करण्यासाठी जो आहे Khalapur टोल नाका आता सध्या सर्वच वाहनांना फ्री करण्यात आलेला आहे.
विनायक, मात्र कोकणवासियांना, त्या नागरिकांना सगळ्यांना टोलमुक्ती दिल्यामुळे ही गर्दी इकडे वळालेली आहे किंवा ही गर्दी इकडे झाली आहे असं म्हणता येईल?
आपण नेहमी जर पाहिलं तर शनिवार, रविवार, सोमवार जेव्हा तीन दिवस सुट्ट्या येतात तेव्हा ही ट्रॅफिक बऱ्यापैकी या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर याच्यामध्ये अजूनही भर म्हणजे कोकणवासी सुद्धा याच मार्गाने जाताना दिसतात, कारण मुंबई गोवा जर मार्ग पाहिला तर तो तो मार्ग एकतर्फी बऱ्याच ठिकाणी आहे. त्याचबरोबर सावित्री नदीवरती जी घटना झाली होती त्याच्यानंतर कुठेतरी त्या साईडला जाणारे जो वाहतूक आहे या साईडला वाढलेली आहे. त्याचबरोबर गोवा मार्गे लोक न जाता जो सध्या एक्सप्रेसवे आहे कराड सातारा कोल्हापूर जो मार्ग आहे तो सुरक्षित मार्ग आहे आणि जाण्यासाठी फास्ट मार्ग असल्यामुळे सरकारने सुद्धा लोकांना आवाहन केलं होतं कोकणवासियांना की तुम्ही हा मार्ग वापरा जेणेकरून तुम्हाला लवकर सुरक्षित जाता येईल आणि त्यामुळे त्यांना टोल मुक्ती सुद्धा दिली होती.
आणि त्याचमुळे या ठिकाणी आपल्याला मुंबई पुणे एक्स्प्रेस वेवर ही गर्दी पाहायला मिळते.
हा.
विनायक, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.